ते पहा, दिलं हुसकून त्या घरातल्याने, हुसकून दिलं, निघलं बाहेर. आता घरामध्ये घुसलेलं ते. त्याला काय भेटलंच नाही वाटतं खायला खिडकीमध्ये. बापरे, ते आता इकडे इकडे आलंय, आमच्या साईडला आलंय. हे पहा, आता त्या लोकांच्या घरात शिरेल बहुतेक खिडकीतनं. पहा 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 कसं आलंय चढत. जागा बघतोय ते वरती यायला. आलं बाई, आलं का? येईल बाई ते आमच्या इकडं नको बाबा. त्याला कावळ्याने वरतीच नाही येऊ दिलं. शिरलं ते त्या लोकांच्या खिडकीत. पिल्लू हे छोटंसं पिल्लू, छोटंसं पिल्लू आहे.